नमस्कार, मी गौतमी शिकलगार. तरुण भारत संवादच्या आजच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत. दिवसभरातल्या महत्त्वपूर्ण घडामोडी आणि कोल्हापूर जिल्ह्यासह राज्यातील महत्त्वाच्या बातम्यांचा आढावा आपण घेऊयात. सर्वप्रथम दिवसभरातल्या ठळक घडामोडी जाणून घेऊया. सर्वात मोठी बातमी आहे, राज्यातील महानगरपालिका निवडणुका 15 जानेवारी 2026 रोजी होणार आहेत. राज्य निवडणूक आयोगानं आज मुंबईसह सर्व महापालिकांच्या निवडणुकांची घोषणा केली आहे. Ichalkaranji इथं ShambhuTeerth लोकार्पण सोहळा संपन्न झाला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते छत्रपती संभाजी महाराजांच्या भव्य पुतळ्याचं अनावरण करण्यात आले. यावेळी ते काय म्हणाले हे आपण आज सविस्तर पाहणार आहोत. कोल्हापूर महापालिकेने आज 53 वर्ष पूर्ण केले. आज वर्धापन दिनानिमित्त महापालिकेच्या मुख्य इमारतीवर आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. जागतिक चहा दिनानिमित्त दैनिक तरुण भारत संवादचा अनोखा उपक्रम, वृत्तपत्र स्टॉल्सवरती वाचकांना चहा देऊन दिवसाची गोड सुरुवात करण्यात आली आहे. कोल्हापूरच्या स्टॉपिंग स्टोन कोकणकडा चित्रफितीला आंतरराष्ट्रीय गौरव प्राप्त झाला. आता जाणून घेऊया ठळक बातम्यांचा सविस्तर आढावा. आज राज्यातील राजकारणाच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. राज्य निवडणूक आयोगाचे आयुक्त दिनेश वाघमारे यांनी पत्रकार परिषद घेत राज्यातील महानगरपालिकांच्या निवडणुकांची तारीख जाहीर केली. मुंबईसह राज्यातील एकूण महापालिकांमध्ये 15 जानेवारी 2026 रोजी मतदान होणार आहे, तर दुसऱ्याच दिवशी म्हणजे 16 जानेवारी 2026 रोजी मतमोजणी होईल. सर्वात महत्त्वाचं म्हणजे या घोषणेमुळे आजपासून म्हणजेच 15 डिसेंबर 2025 पासून संपूर्ण राज्यात आचारसंहिता लागू झाली आहे. कोल्हापुरातील Ichalkaranji इथं छत्रपती संभाजी महाराजांचा भव्य पुतळा उभारण्यात आला. आज राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते शंभूतीर्थाचं लोकार्पण करण्यात आलं. यावेळी ते काय म्हणाले हे पाहूयात.
मंचावर उपस्थित सन्माननीय मंत्री महोदय, सन्माननीय खासदार महोदय, सन्माननीय आमदार महोदय, सर्व उपस्थित मान्यवर आणि उपस्थित भगिनी आणि बंधूंनो, आज आपण विविध विकास कामांचं या ठिकाणी भूमिपूजन आणि उद्घाटन केलंय. मी त्याबद्दल आपल्या सर्वांचं मनापासून अभिनंदन करतो. आपले आमदार राहुल आवाडेजी हे सातत्याने या Ichalkaranji च्या विकासाकरता या ठिकाणी प्रयत्नरत असतात. सन्मान्य खासदार साहेब देखील सातत्याने प्रयत्न करत असतात आणि त्या माध्यमातून चांगल्या पद्धतीनं ही सगळी कामं या ठिकाणी होत आहेत. आणि विशेषतः Ichalkaranji चा पाण्याचा प्रश्न असेल किंवा सगळ्यात महत्त्वाचं महानगरपालिकेचा कार्यक्रम असल्यामुळे GSTच्या परताव्याचा प्रश्न असेल तर त्या संदर्भात काळजी करण्याचं कारण नाही. जवळपास पुढच्या 5 वर्षाच्या GSTच्या परताव्याच्या संदर्भात आम्ही त्या ठिकाणी सर्व जी काही प्रक्रिया आहे ती पूर्ण केलेली आहे आणि आपल्या मनाप्रमाणे GSTचा परतावा आपल्या Ichalkaranji ला मिळेल अशा पद्धतीनं मी आपल्याला आश्वस्त करतो. आणि त्यातून या शहराच्या विकासाकरता आणि विशेषतः हे आपल्या महाराष्ट्राचं मँचेस्टर असल्यामुळे आमच्या सगळ्या इंडस्ट्रीकरता देखील खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी सगळ्या कारवाई आम्ही करू हा विश्वास आपल्याला देतो. आणि पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासनं स्वागत करून अभिनंदन करून मी माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज कोल्हापूर महापालिकेचा 53वा वर्धापन दिन. या ऐतिहासिक दिनानिमित्त महापालिकेच्या मुख्य इमारतीला आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली. ही रोषणाई कोल्हापूरकरांचं लक्ष वेधून घेते आणि महापालिकेच्या गौरवशाली वाटचालीस साजेशी ठरली आहे. महानगरपालिका निवडणुकीची घोषणा झाली असल्यानं राजकीय घडामोडींना वेग आला. याच संदर्भात निवडणुकीच्या अनुषंगानं खासदार धनंजय महाडिक यांनी पत्रकार परिषद घेतली. यावेळी त्यांनी भाजपच्या इच्छुक उमेदवारांसंदर्भात काय माहिती दिली आहे ते आपण थेट पाहूया.
महाराष्ट्रामध्ये 29 ठिकाणी महानगरपालिकेच्या निवडणूक आता घोषित होत आहेत. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये कोल्हापूर महापालिका आणि Ichalkaranji महापालिका यांच्याही निवडणुका या माध्यमातून होणार आहेत. जवळजवळ 9 वर्षानंतर या निवडणुका होत असल्यामुळं लोकांच्यामध्ये प्रचंड उत्साह आहे. कोल्हापूरमध्ये महायुतीच्या माध्यमातून निवडणूक लढवावी असा एक प्रयत्न सुरू आहे. तशा काही चर्चाही आमच्या झालेल्या आहेत. गेले 2 दिवस मी, आमचे प्रदेश सचिव महेश जाधव आणि आमचे अध्यक्ष विजय जाधव हे आमच्या या कोल्हापूर महापालिकेमध्ये जे इच्छुक लोक आहेत त्यांच्या मुलाखती घेण्याचं काम सध्या सुरू आहे. 350हून अधिक लोकांनी आता मुलाखती दिलेल्या आहेत. आज अंतिम दिवस आहे आणि आम्हाला या निमित्तानं आश्चर्य वाटलं की एवढ्या मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते, पक्षाचे पदाधिकारी आपल्या आपल्या क्षेत्रामध्ये काम करतायत, विकास कामं करतायत, सामाजिक कामं करतायत. तुम्ही बघू शकताय प्रत्येकाने आपले प्रोफाईल आणि केलेले कामं आणि हे म्हणजे आमच्यासाठी सुद्धा खूप आश्चर्यजनक होतं आणि खूप एवढ्या मोठ्या प्रमाणात लोक काम करतायत याचं समाधानही आम्हाला वाटतंय. मला वाटतंय कोल्हापूरच्या इतिहासात पहिल्यांदा एवढ्या मोठ्या प्रमाणात भारतीय जनता पार्टीकडं उमेदवारांची मागणी होते आणि अतिशय प्रबळ आणि सक्षम उमेदवार या निवडणुकीमध्ये आमच्यासोबत आहेत आणि निवडणुकीत उभा राहण्यास इच्छुक आहेत. त्यामुळं येणाऱ्या या निवडणुकीमध्ये कोल्हापूर महापालिकेवर महायुतीचाच झेंडा फडकणार याचा मला पूर्ण विश्वास आता झालेला आहे.
इच्छुकांची संख्या वाढली तर बंडखोरीचा धोका सुद्धा आहे.
जागतिक चहा दिनानिमित्त दैनिक तरुण भारत संवादच्या वतीनं आज कोल्हापूर शहरातील वृत्तपत्र विक्री स्टॉल्सवरती एक आगळा वेगळा वाचक संवादात्मक उपक्रम राबवण्यात आला. भल्या पहाटे स्टॉल्सवर येणाऱ्या सर्व दैनिकांच्या वाचकांना चहा देऊन त्यांच्या दिवसाची सुरुवात गोड करण्याचा प्रयत्न करण्यात आला. कॅफे युनिकॉर्न हे या उपक्रमाचे प्रायोजक होते.
पाटणे पार्ले कळसगादे परिसरात अण्णा हत्तीचा वावर दिसलाय. गेल्या 4 दिवसांपासून पाटणे पार्ले कळसगादे परिसरात पुन्हा एकदा अण्णा हत्तीचं आगमन झालं आहे. यामुळे शेतकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. सध्या ऊस तोडणीचा हंगाम जोरात सुरू असल्यानं शेतकऱ्यांना रात्री अपरात्री शेतात थांबावं लागतं. त्यामुळे वन विभागाने तातडीने हत्तीचा बंदोबस्त करण्याची मागणी शेतकरी वर्गातून जोर धरू लागली. कोल्हापूर जिल्ह्याच्या शिरपेचात आणखी एक मानाचा तुरा रोवला गेलाय. इंडियन माउंटेनिअरिंग फाउंडेशन फिल्म फेस्टिवलसाठी निवड झालेल्या 17 चित्रफितींमध्ये महाराष्ट्रातील स्टेपिंग स्टोन कोकणकडा या चित्रफितीचा समावेश झालाय. कोल्हापूरच्या खुशी कांबोज आणि तासगावच्या अरमान मुजावर यांच्या हरिश्चंद्रगडावरील मोहिमेवरील ही चित्रफीत आधारित असून 14 डिसेंबर रोजी दिल्लीतील समारंभात या चित्रफितीला द्वितीय क्रमांकाचा आंतरराष्ट्रीय सन्मान मिळाला आहे. खेडे येथील 600 वर्षांच्या बेहडा वृक्षास इंग्लंडच्या अभ्यासकांनी भेट दिली आहे. शाहूवाडी तालुक्यातील खेडे येथे 600 वर्षांपूर्वीचा बहुऔषधी प्राचीन वारसा असलेला बेहडा महाकाय वृक्ष आढळून आला. याची दखल थेट जागतिक पातळीवर घेण्यात आली. हेरिटेज ट्री क्षेत्रात काम करणारे इंग्लंड येथील आर्बोरिकल्चर असोसिएशन संस्थेचे मुख्य कार्यकारी अधिकारी जॉन पार्कर यांनी आज खेडे गावातील या वृक्षाला भेट देऊन पाहणी केली. कोल्हापुरी पायतांची इटलीकरांना भुरळ पडलेली आहे. कोल्हापूरची शान असलेली कोल्हापुरी पायताण आता आंतरराष्ट्रीय स्तरावर आपलं स्थान मजबूत करते. बानगे येथील चप्पलकार राजेंद्र गोविंद शिंदे यांनी थेट इटलीतून 51,000 रुपयांची विशेष ऑर्डर मिळवून कमाल केली आहे. त्यांच्या पारंपरिक चपलेला आधुनिकतेचा स्पर्श दिल्यानं त्यांच्या उत्पादनाला परदेशातून मोठी मागणी वाढली.
काही काही दिवसामध्ये मला इटलीची ऑर्डर आली, जी पाटील साहेबांच्या माध्यमातून आली. तर त्या चप्पलच्या मालकानं म्हणजे पार्टीनं असं सांगितलं मला की माझी चप्पल अशी बनवायची आहे की जी कोल्हापूर चप्पल कारागिरांनी आतापर्यंत बनवलेली नाही, तुम्ही सुद्धा तुमच्या आयुष्यामध्ये बनवलेली नसली पाहिजे आणि अशी चप्पल तुम्हाला बनवायची आहे. ते चॅलेंज मी ॲक्सेप्ट केलं आणि तशा प्रकारची चप्पल बनवण्याचं मी काम हातात घेतलं. आज रोजी माझी चप्पल तयार आहे. तशाच प्रकारची मी चप्पल बनवली की जी आज मार्केटला कोल्हापूर जिल्ह्यामध्ये अवेलेबल नाही, ती चप्पल ही आहे. ही चप्पल मी बनवलेली आहे.
दिवसेंदिवस थंडीचा कडाका वाढतच चाललाय. कोल्हापूर जिल्ह्यात गेल्या 5 दिवसांपासून थंडीचा जोर कायम आहे. किमान तापमान 14 अंश सेल्सिअसच्या घरात पोहोचलं असून शहरातील विविध भागात सकाळी आणि रात्री शेकोट्या पेटताना दिसत आहेत. या थंडीच्या कडाक्यातून बचाव करण्यासाठी आबालवृद्ध शेकोट्याभोवती ऊब घेताना दिसून येतात. हा थंडीचा जोर अजून काही दिवस कायम राहण्याची शक्यता आहे. तर या होत्या आजच्या तरुण भारत संवादच्या बातमीपत्रातील महत्त्वाच्या घडामोडी.
महापालिका निवडणुकांमुळे आता शहरातील राजकीय वातावरण आपल्याला पाहायला मिळणार आहे. या सर्व घडामोडींवर सविस्तर विश्लेषण, स्थानिक राजकारण आणि जिल्हाभरातल्या महत्त्वाच्या बातम्यांसाठी आजच तरुण भारत संवाद पेपर खरेदी करा आणि रोजच न चुकता वाचा. अशाच नवनवीन अपडेट्ससाठी उद्या याच वेळी पुन्हा भेटूया. तोपर्यंत नमस्कार.